नमस्कार.
नमस्कार. प्रयोगाचा शनिवार या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जानोरी सातवा प्रयोग सादर करीत आहे. प्रयोगातील सहभागी विद्यार्थी मी साई, मयंक, गौरव, ऋषभ.
प्रयोगाचे नाव आहे ज्वालामुखीचा उद्रेक. ज्वालामुखीचा उद्रेक कसा होतो आता ते आपण बघूया. चला तर मग प्रयोगास सुरुवात करूया.
प्रयोगाचे साहित्य: मातीचा डोंगर, लाल रंगाचे पाणी, दोन शॅम्पूच्या पुड्या, खाण्याचा सोडा व लिंबाचा रस.
सर्वप्रथम आपण एक मातीचा डोंगर घेतलेला आहे. त्यात आपण शॅम्पूच्या पुड्या टाकूया. यानंतर लाल पाणी टाकूया. यानंतर खायचा सोडा म्हणजे सोडियम बाय कार्बोनेट टाकूया. सर्वात शेवटी लिंबाचे पाणी म्हण टाकूया. बघा, अशा प्रकारे ज्वालामुखीचा उद्रेक होतो. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी हा प्रयोग करून पहा व मुलांना दाखवा. नमस्कार.
नमस्कार.